आज आपण अशी भाजी बघणार आहोत जी की सगळ्यांनाच आवडेल. तुमचे मुलं तर इतके आवडीने खातील अशा पद्धतीने केली तर. त्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची, त्यात दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे, जिरे टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे. लसूण थोडा जास्त प्रमाणातच वापरायचा आहे ह्या भाजीत. मिरची टाकायची, कांदा टाकायचा आहे आणि हिंग हिंग टाकायचा आहे. हिंग खूप छान लागतो. त्यानंतर छान परतून घ्यायचं आहे ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर मेथीची भाजी एक गड्डी साफ करून स्वच्छ धुवून मग मी त्याच्यात ॲड केली आहे. पाच मिनटं अशी शिजवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर मीठ टाकायचे त्याच्यात, मीठ लगेच टाकू नका. त्यानंतर पाच पाच मिनटात आपल्याला कमी आचेवरच शिजवायची भाजी आणि परतत राहायची. त्यानंतर भाजलेल्या दाण्याचं कूट टाकायचं. ह्या भाजीत आपल्याला झाकण झाकायचं नाही, झाकण झाकलं तर आपल्या भाजीला कडवट चव येते, मुलं आणि सगळेच खायला नखरे करतात. आणि नक्कीच तुम्ही अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि please friend like share subscribe करायला विसरू नका. चला भेटूया.